सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज वंचित बहुजन आघाडीतर्फे नाशिक महापालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. एक पाऊल हक्काच्या घरासाठी अशा घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. नागरिकांच्या मूलभूत समस्या, घरावरील अतिक्रमण मोहीम थांबविणे आणि घरकुल हक्कासाठी हजारो नागरिकांनी या मोर्चात सहभाग घेतला. चेतन गांगुर्डे आणि युवा नेते मिलिंद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक महापालिकेवर काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये सामान्य जनतेच्या घरावरील अतिक्रमण मोहीम तात्काळ थांबवावी, दोन हजार पाच पूर्वीच्या घरपट्टी असलेल्या घरांना अधिकृत करून पक्की घरे बांधण्याची परवानगी द्यावी, तसेच झोपडपट्टीधारकांचे नाव संबंधित सातबाऱ्यामध्ये समाविष्ट करून द्यावे अशा ठोस मागण्या करण्यात आल्या. मोर्चामध्ये मिलिंदनगर, सिद्धार्थनगर, राहुलनगर, क्रांतीनगर, सहवासनगर, कस्तुरबा नगर या भागातील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं नेत्यांनी स्पष्ट केलं.
आज वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने नाशिक महानगरपालिका हद्दीतील ज्या काही स्लम घोषित झालेल्या आहेत, कायदेशीरदृष्ट्या त्यांना मान्यता मिळालेली आहे, अशा स्लम उठवण्यासाठी अतिक्रमण आहे असं समजून महापालिकेने कारवाई करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. परंतु काही स्लम अशा आहेत ज्या तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून महापालिकेने त्याला मंजुरी दिलेली आहे, त्यांना स्लमपट्टी पाणीपट्टी लागू झालेली आहे. अशा वस्त्याही महापालिकेने हटवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या काही वस्त्या आहेत, ज्या काही या घरं उठणार आहेत ते शासकीय जागेवर वसलेले आहेत आणि जे शासकीय जागेवर अतिक्रमण झाले अतिक्रमण झालेले असेल तरीही महाराष्ट्र शासनाने गेल्या सहा महिन्यापूर्वीच एक जी आर काढलेला आहे. सरकारी जागेवरील जरी अतिक्रमण असेल तरी ते कायमस्वरूपी करण्याचा जी आर निघालेला आहे. असे असतानाही महाराष्ट्र शासनाच्या वतीने दुटप्पी भूमिका घेऊन ही सगळी कारवाई करण्यात येत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली मिलिंदनगर, सिद्धार्थनगर, त्याचप्रमाणे संत कबीरनगर व प्रभाग क्रमांक बारामधील सर्व वस्तीमधील लोक मिळून येथे मोर्चा काढलेला आहे. त्याच पद्धतीने आम्ही प्रभाग क्रमांक बारामधील वस्तींमधले जे लोक आहेत, जे वेळोवेळी मूलभूत सुविधांची मागणी करतात, वेळोवेळी महापालिकेला निवेदन देतात, आंदोलनं करतात, या प्रकारचा एक सूडभावना असल्या कारणाने असं अतिक्रमणच काढून टाका अशी एक धारणा स्लमवासियांची झालेली आहे. त्यांना त्यांचा या पद्धतीचा निषेध करण्यासाठी आम्ही मोर्चाने येथे सामील झालेलो आहोत, दाखल झालेलो आहोत. आमच्या या निवेदनाची आणि मागण्यांची महापालिकेने योग्य ती दखल घेऊन यावर योग्य ती कारवाई करावी आणि जे काही कोर्टामध्ये केसेस चालू आहेत त्या ठिकाणी महापालिकेने योग्य बाजू मांडून आमच्या स्लमधारकांना योग्य न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करीत आहोत. जर भविष्य काळामध्ये महापालिकेत हद्दीतील जे अधिकृत स्लमधारक आहे अशांना न्याय मिळाला नाही तर या पुढील काळात आम्ही याच्याही पर तीव्र असे आंदोलन करू.
आम्ही आमच्या मागण्या महापालिका आयुक्तांना सांगितल्या. जे घर वीस ते पंचवीस वर्षांपासून या झोपडपट्ट्यांमध्ये आहे त्या घरांना तुम्ही सगळ्या सुखसुविधा मनपाच्या वतीने दिल्या, मग ते घर काढण्याचा का विचार केलाय, असा थेट सवाल वंचित बहुजन आघाडीचे चेतन गांगुर्डे यांनी आता उपस्थित केलाय.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अतिक्रमणधारक ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यासाठी हा मोर्चा आयोजित केला होता. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो आहे आणि त्यांना आमच्या मागण्या सांगितल्या आहेत की जे घरं वीस पंचवीस वर्षापासून या झोपडपट्ट्यांमध्ये आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा हात लावू नये. महानगरपालिकेच्या वतीनं तुम्ही तिथं रस्ते दिलात, गटारी दिल्यात, त्या घरांना लाईट दिलेली आहे, या सगळ्या सुविधा जर तुम्ही महानगरपालिकेच्या वतीनं दिल्या असतील तर मग आता हे घरं काढायचा काय विचार केला? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला पाईपलाईन करायची असेल, मेट्रो प्लॅन असेल तुमचा, तुम्हाला काय सिटी डेव्हलप करायची असेल ती करावी, परंतु ह्या घरांना हात न लावता तुमचा डेव्हलपमेंट प्लॅन करावा, ही आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही त्यांना मागणी दिली आहे. आणि इथं एक घाणेरडा राजकारण करणारा, त्याला समाजसेवकही म्हणता येणार नाही, तो समाजभक्षक आहे. ते एका माणसानं तीन पटानं हायकोर्टात काहीतरी पी आय एल दाखल केलेली आहे जनहित याचिका, त्या जनहित याचिका याचिकेला सुद्धा वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे सध्या बाळासाहेब आंबेडकर ती केस लढणार आहेत आणि या सगळ्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही ठामपणे करणार आहोत. त्याच्यासाठी हा आजचा मोर्चा आयोजित केला होता.
युवा नेते मिलिंदभाऊ सावंत व चेतन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चामध्ये विलास गुंजाळ, शरद दवांडे, संतोष वाघमारे, राकेश पवार, रफिक शेख, सचिन वाघमारे, अमोल कंकाळ, सोनू मोहिते आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या हक्काच्या घरासाठी आणि मूलभूत अधिकारांसाठी हा लढा सुरू असून प्रशासनानं त्वरित तोडगा काढावा अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. तर नाशिक महानगरपालिकेवर काढण्यात आलेल्या या भव्य मोर्चातून नागरिकांच्या घरकुल हक्काच्या मागण्या पुन्हा एकदा जोरदारपणे समोर आल्यात. प्रशासन यावर कोणता निर्णय घेते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.